नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बघता क्षणी खावेसे वाटणारे पौष्टिक आणि अतिशय सॉफ्ट असे चुरम्याचे लाडू. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या मराठी सणांना सुरुवात होते. श्रावण महिन्यामध्ये किंवा गणपती बाप्पासाठी सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. तोंडात टाकताच विरघळतील इतके सॉफ्ट हे लाडू कसे बनवायचे हे आता आपण बघणार आहोत. एक लाडू मी आपल्याला तोडून दाखवते. अतिशय सॉफ्ट लाडू झालेले आहे हे आणि बनवायला अतिशय सोपे. ज्यांनी कधी यापूर्वी लाडू बनवले नाही ते सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये हे लाडू सहज बनवू शकतील. आपण सुद्धा चुरम्याचे हे पौष्टिक लाडू नक्की बनवून बघा. श्रावण महिन्याला तर आता सुरुवात झालेलीच आहे आणि गणपती बाप्पा सुद्धा येणार आहे. माझी रेसिपी जर आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेते मी दोन वाट्या गव्हाचं जाडसर दळलेलं पीठ. तुमच्याकडे जर जाडसर दळलेलं पीठ नसेल तर तुम्ही काय करायचं, आपली घरी जी कणिक असते आपण ज्याच्या रोज पोळ्या बनवतो त्या ते ती कणिक घ्यायची, ती घ्यायची दीड वाटी आणि त्यात अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा तरीसुद्धा चालतं. माझ्याकडे हे जाडसर दळलेलं पीठ आहे म्हणून मी हे घेतलं. आणि कुठल्याही एका वाटीने किंवा मेजरिंग कपने तुम्ही माप सेट करून घ्या. त्यात टाकते मी अगदी चिमूटभर मीठ, कारण मिठामुळे कुठल्याही गोड पदार्थाची चव जास्त वाढते. यात टाकायचं आता आपल्याला तुपाचं मोहन. हे तूप रेग्युलर आपलं जो आपण नेहमी वापरतो ते आणि रूम टेम्परेचरवरचं तूप आहे हे. हे घ्यायचं आहे आपल्याला चार टीस्पून, एका वाटीला दोन टीस्पून, आणि ते गरम न करता घ्यायचं. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि तूप घेताना चमचा फुल भरून घ्यायचा. ह्याला आता छान व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं. एवढं मिक्स करायचं चांगलं की या गव्हाच्या पिठाच्या प्रत्येक दाण्याला आपल्याला तूप लागलं पाहिजे, असं छान मिक्स करून घ्यायचं याला. असं हे पीठ हातात घेतल्यानंतर याची मुठी बांधल्या गेली पाहिजे, म्हणजे परफेक्ट आहे समजायचं. जर तुम्हाला तूप थोडं कमी वाटलं तर तुम्ही एखादी चम्मच अजून घालू शकता. आता हे प्रत्येक कणाला चांगलं तूप लागलं. याला आता थोडंसं दूध टाकून आपण भिजवून घ्यायचं. ज्या वाटीने मी कणिक घेतली होती त्याच वाटीने आता मी एक वाटी दूध घेत आहे. एक वाटीला अगदी थोडंसं कमी आहे, पण हे एकदम सर्व टाकायचं नाही, जसं लागतं तसं आपण याच्यामध्ये दूध टाकायचं आणि याला घट्ट असं मळून घ्यायचं. अगदी थोडं थोडं दूध टाकून मी याला मळून घेते.
हे बघा, असं घट्ट मी भिजवून घेतलं. एक वाटीला दोन वाट्यांना एक वाटी दूध हे लागतंच. पूर्ण दूध मी वापरलं. यातलाच आता छोटासा गोळा घेऊन याचे आपण आता मुटके वळवून घ्यायचे. याला हातावर आधी थोडंसं गोल करायचं आणि त्याच्यानंतर याला पुन्हा थोडा लांबट आकार द्यायचा आणि नंतर ह्याला बोटाने आपण असं प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे सर्व मुटके तयार करायचे. मुटके तयार करताना हा खड्डा मात्र करायचा, कारण कसं होतं, आपण हा खड्डा केला तर मग छान तळल्या जातात सगळीकडनं, नाहीतर मग ते मध्ये कच्चे राहतात. सर्व मुटके मी तयार करून घेतले अशा पद्धतीने. कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यात आता हे मुटके सोडायचे, आपल्याला तळून घ्यायचे. थोडंसं तेल तापू द्यायचं. तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे मुटके तळू शकता. तुपामध्ये तळा किंवा मग तेलामध्ये तळा, पण खूप असं हाय गॅसवर तळू नका याला, लो फ्लेमवर तळायचे, नाहीतर मग काय होतं ते बाहेरून लाल होऊन जातात आणि आतून मग ते कच्चे राहतात. हे सर्व मुटके मी आता लो टू मीडियम फ्लेमवर छान गोल्डन कलरचे तळून घेते. सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं. एकदा टाकल्यानंतर याला लगेच झारा नाही लावायचा, थोडंसं होऊ द्यायचं याला. दोन तीन मिनिट झाले, याला आता उलटसुलट करू शकता. हे सर्व उलटसुलट करून तांबूस होईपर्यंत याला तळून घ्यायचे. आता हे छान गोल्डन होत आले, बघू शकाल आपण. असे गोल्डन झाले पाहिजे, जशी आपण बट्टी तळतो सेम तसे. कारण हे जर आपण कच्चे ठेवले तर काय होतं, जेव्हा आपण हे लाडू खातो चुरम्याचे तेव्हा ते टाळूला चिपकतात. त्याच्यामुळे असं गोल्डन करणं खूप गरजेचं आहे. हे आता काढून घ्यायचे. हे बघू शकाल आपण किती मस्त अगदी खुसखुशीत झालेले आहे. याला आता एका डिशमध्ये काढून घेते. या मुटक्यांना थंड करायचं. थंड झाल्यानंतरच याचे तुकडे करायचे. हे आता सध्या खूप गरम आहे. झाल्यानंतर याचे मी तुकडे करून घेतले. एक ठेवला दाखवायला आपल्याला. अगदी मस्त खुसखुशीत झालाय, अगदी भरभर तुकडे पडतील असं. हे सर्व आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. याचा जर आपण हातावर असा चुरा केला तर बघू शकाल अगदी छान मोकळा मोकळा होतो. म्हणजे आपण जे मोहन घेतलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. मिक्सरमध्ये टाकून आता याचा बारीक चुरमा करून घेऊ. मिक्सरमधून हा चुरमा काढून घेतला मी. याला काही चाळायची वगैरे काहीही गरज नाही चाळणीनी. बघू शकाल आपण किती छान अगदी मोकळा मोकळा छान सुटसुटीत झालेला आहे आणि कुठे सुद्धा मोठे तुकडे वगैरे काहीही राहिलेले नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला याला चाळायची गरज नाही. ज्या वाटीने आपण बाकी साहित्य घेतलं होतं त्याच वाटीने घ्यायचं अर्धी वाटी साजूक तूप. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्याच वाटीने घेतला आहे मी एक वाटी गूळ. दोन वाटीला एक वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाणे. गूळ मी थोडा चिरून घेतला. आता याला आपल्याला तुपामध्ये टाकायचं आहे आणि वितळून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काहीही करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा. गूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो.
गूळ आता वितळायला गॅस बंद करते मी, कारण तूप तापलेलं होतं त्याच्यामुळे गूळ पटकन वितळतो आणि गूळ कापून घेतलेला होता. हा गरम गरम गूळ आता आपण याच्यावर टाकून घ्यायचा आहे. हे थोडेसे कापलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता मी वरून लावेल. आवडीनुसार कमी जास्त करा. याला तुम्ही थोडंसं तुपामध्ये फ्राय सुद्धा करू शकता. तर हे खूप गरम असल्यामुळे आपल्याला हाताने मिक्स करता येणार नाही, त्याच्यामुळे याला मी थोडं स्पॅच्युल्याने मिक्स करून घेते. आणि थोडंसं आपल्या हाताला सोसवेल इतकं थंड झालं की आपण याचे लाडू वळून घ्यायचे. आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाका, अर्धा टीस्पून. हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धा टीस्पून वेलची पावडर मी सुद्धा टाकेल. आता हे हात लावण्या इतपत थंड झालेलं आहे. याला आता हाताने छान मिक्स करून घ्या सगळीकडे. अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही लाडू बांधू शकाल, इतकं मस्त हे मिश्रण आपलं तयार झालं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतात तसे लाडू तुम्ही वळून घ्या. लाडू वळून झाल्यानंतर थोडंसं याला हातावर असं हलवायचं, म्हणजे लाडूला छान चकाकी पण येते आणि आकार छान गोल होतो याचा. आवडत असेल तर वरून अगदी थोडासा पिस्ता लावून घ्या, कारण हे मग दिसायला पण खूप छान दिसतात. अशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा लाडू तयार करून घेते. एका डिशमध्ये मी खसखस घेतली आणि हे तयार केलेले दोन लाडू, खसखस आपण याला आता थोडीशी लावून घ्यायची, म्हणजे हे लाडू दिसायला पण छान दिसतात. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे खसखस असेल तर लावा, नाहीतर मग ऑप्शनल आहे. आणि सर्व लाडू बांधून घ्या एका वेळेस आणि त्याच्यानंतर खसखस लावा, म्हणजे ते सोपं पडतं. बघू शकाल आपण दिसायला किती छान दिसतोय हा लाडू. अशा पद्धतीने आता मी सर्व लाडू बनवून घेते. तयार झाले सर्व लाडू. सर्व लाडू वळून घेतल्यानंतरच खसखस मी लावली त्याला, म्हणजे ते मला सुद्धा सोपं पडलं. आपण सुद्धा नक्की बनवून बघा. पौष्टिक असे हे चुरम्याचे लाडू बनवायला तर अतिशय सोपे, आपण रेसिपी बघितलेलीच आहे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.